बोला म्हणतात, ठीक आहे. संकटमोचकचं काम एकच आहे, जिथे जिथे लोकशाही मार्गाने आंदोलन होईल तिथे तिथे जाऊन पैसा पेरायचा, तिथे तिथे जाऊन माणसं फोडायची आणि ते आंदोलन उद्ध्वस्त करायचं. राळेगण सिद्धीमध्ये यांनी काय केलंय मला माहिती आहे सगळं, म्हणून मी बोलणार होतो, पण आता उद्धवजींचं भाषण ऐकायचं, जास्त बोलायला नको. यांचे जे पिस्तूल लटकून येतात, हे पिस्तूल लटकून मला बोलत आहे, पिस्तूल लटकून येतात हे लक्षात ठेवा. पिस्तूल तो माणूस लटकवतो, पोलीस बिचारे ते त्यांच्या ड्युटीसाठी लटकवतात, पण पिस्तूल तो माणूस लटकवतो जो मनातून घाबरलेला असतो. असा हा संकटमोचक. यांची संस्कृती ती आहे. यांना मिंधे मिळाले नंतर जाऊन. हे एकनाथ शिंदे शिवाजी महाराजांचं नाव घेतात, पण शिवाजी महाराज महाराजांचं नाव घ्यायचं ते ते नाव घेतात. यांचे तिसरे ते दिल्लीत बसलेत. पंतप्रधान निवडलो की आपण फॅन्सी ड्रेस स्पर्धा निवडली माहीत नाही, दरवेळेला वेगवेगळी वेशभूषा करतात, कधी मोराचं पीस, कधी काय, कधी टागोर झाले दाढी वाढून. अरे दाढी वाढून टागोर होता आलं असतं, त्या जळगावमध्ये दोन अडीचशे टागोर राहिले असते शिल्लक, त्याच्यापेक्षा जास्त झाले असते. निव्वळ खोटं बोलायचं, सतत खोटं बोलायचं, प्रचार खोटा करायचा आणि शासन सरकार विरोधी पक्षाची पाडत राहायची, याशिवाय दुसरा कोणताही उद्योग नाही. करोना काळात मी सांगतो, आता समोर म्हणून नाही, महाराष्ट्रातल्या साठही जाहीर सभांमध्ये मी बोललो, हे उद्धवजींना मी सांगतो की आम्ही साठ जाहीर सभांमध्ये हे सांगितलं की कोरोना काळात महाराष्ट्राला जर कोणी मायेनं सांभाळलं असलं तर ते उद्धवजी होते आणि राजेश टोपे होते. आजचे हे शिंदे जर तेव्हा मुख्यमंत्री असते आणि आत्ताचे ते हाफकिन स्पेशालिस्ट तानाजी सावंत ते जर का आरोग्यमंत्री असते तरी सभाच झाली नसती, कारण ऐकणारे जिवंत राहिले नसते आणि बोलणारे जिवंत झाले नसते, अशी परिस्थिती आहे. पण हे हे केलं हे केलं महाराष्ट्रात सरकार कधी एकदा पाडू असं यांना झालं करोना काळात, जेव्हा महाराष्ट्र संकटात होता आणि यांच्या गुजरातला सुद्धा महाराष्ट्रच ऑक्सिजन पुरवत होता आणि रेमडेसिवीर मिळत होता, त्या काळातली ही परिस्थिती आहे. आमच्या मित्र, मी फार अगदी पुढच्या दोन मिनिटात भाषण संपवणार आहे. आपल्याला सगळ्यांना उद्धवजींचं ऐकायचं, आम्हालाही ऐकायचं आहे. आज पहिल्यांदा आम्ही स्टेजवरून ऐकतोय त्यांचं भाषण. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आमच्या साठ पेक्षा जास्त सभा झाल्या आणि आम्हाला आता खात्री झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी कमीत कमी पस्तीस जागांवर कोण पाडणार यांना लक्षात घ्या, कोण पाडणार यांना, यांना कदाचित शहरी समाज नाही पाडणार पुण्या मुंबईचा, पण यांना शेतकरी महाराष्ट्राचा पाडणार आहे, व्यापारी आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल कदाचित आकडा, मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यांमध्ये, फक्त दोन महिन्यांमध्ये महाराष्ट्रात चारशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि याचं कारण यांच्यामध्ये आहे. मला परवा आम्ही लातूरला गेलो होतो सभेला, तो अमोल शिंदे नावाचा मुलगा आला ज्यांनी संसदेत उडी मारली. उडी का मारली त्यांनी? उडी मारणं चूक आहे, कोणी मारू नये संसदेत उडी, पण त्यांनी उडी यासाठी मारली की दोन कोटी रोजगार दरवर्षी आश्वासन मोदींनी दिलं होतं, ते मोदींनी पूर्ण केलं नाही आणि म्हणून शेजारचा परभणीचा बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयाचा भाव तोच आहे ज्यावेळेला मोदींनी शपथ घेतली तेव्हा होता. या दरम्यान खताच्या किमती, औषधाच्या किमती सगळं दुप्पट वाढलं, पण शेतकरी तिथल्या तिथं आहे. कांदा निर्यातीला परवानगी गुजरातचा पांढरा कांदा, महाराष्ट्राचा लाल कांदा यांना चालत नाही. शेतकरी यांना यासाठी शेवटचं सांगतो, शेतकरी का पाडणार यांना? भागवत कराड औरंगाबादचे आपले अर्थराज्यमंत्री यांनी सांगितलं संसदेमध्ये की चौदा लाख कोटीची कर कर्जमाफी त्यांनी कॉर्पोरेट क्षेत्राला म्हणजे अंबानी अदानी सारख्यांना दिली आणि शेतकऱ्यांना मात्र एक रुपयाचे सुद्धा कर्जमाफी या सरकारने दिली नाही, हे संसदेत त्यांनी सांगितलं. शेतकरी यांच्यावर प्रचंड संतापलेला आहे आणि शेतकरी यांना पहिल्यांदा धडा शिकवणार आणि दुसरा वर्ग जो मोठा तो महिलांचा राहणार आहे. आता जेव्हा तुम्ही मत द्यायला जाल चोवीस साली तेव्हा तुमच्या पुढे शिवसेना विरुद्ध म्हणजे ओरिजिनल शिवसेना विरुद्ध भाजप वगैरे असं काही नाहीये. तुमच्या पुढे मणिपूरच्या त्या दोन नग्न भगिनी आहेत ज्या पळून जात होत्या, पळत होत्या रस्त्यावर आणि हजारोचा जमाव त्यांच्या मागे धावत होता बलात्कार करण्यासाठी. आणि वर हे सांगतात मोदी की छत्रपतींचा आशीर्वाद त्यांची लाईन होती. अरे छत्रपती अशा लोकांना आशीर्वाद देणार आहेत ज्यांना आया बहिणींची इज्जत सांभाळता येत नाही, अशा लोकांना छत्रपती आशीर्वाद देणार आहेत. मित्र, बोलण्यासारखं खूप काही आहे, मी खूप ठरवून आलो होतो पण वेळ आपल्याकडे कमी कमी आणि उद्धवजींना परत जायचं आहे, त्यामुळे मी आवर्त घेतो. पण तुम्हाला एकच आवाहन करतो की दिल्लीत राहुल गांधी, इकडे उद्धवजी आणि शरदरावजी पवार हे तीन नेते, शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी ही निवडणूक आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून यांना विजयी करणं हे आपल्या सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे. आपल्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा, रावेर असो किंवा आपलं जळगाव असो, यांना विजयी करा एवढं आवाहन करतो आणि थांबतो.